Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गावर सासवड नजीक खळद येथील रासकरमळा येथे पहाटेच्या वेळी एक टेम्पो प्राथमिक शाळेच्या इमारतीला जाऊन धडकला. यामध्ये शाळेच्या एका वर्गखोलीचं पूर्णपणे नुकसान झालंय. सुदैवाने यामध्ये कोणीही गंभीर जखमी झालं नाही. मात्र यामध्ये शाळेच्या इमारतीचं दहा ते पंधरा लाखाचं नुकसान झाल्याचं खळद येथील सरपंच संदीप यादव यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे या उन्हाळ्याच्या सुट्टीतच या इमारतीच्या बोलक्या भिंती रंगवण्याचं काम करण्यात आलं होतं आणि आता जूनमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी ही शाळा तयार करण्यात आली होती. पुणे पंढरपूर महामार्गाचे रुंदीकरण केल्यानंतर रस्ता आता शाळेच्या इमारतीपर्यंत गेला आहे. त्यामुळे भरधाव वाहनांचं नियंत्रण सुटल्यानंतर मोठा अपघात या ठिकाणी घडू शकतो. हा अपघात सुट्टीच्या दिवसात आणि रात्रीच्या वेळी घडल्याने कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही. मात्र अशा प्रकारचे अपघात घडू नयेत म्हणून बांधकाम विभागाने योग्य ती खबरदारी घ्यावी अशी मागणी आता खळद येथील ग्रामस्थ करतायत. याबाबत संबंधित टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अधिकारी यांनी सांगितले.
काय सांगाल, नक्की काय प्रकार घडलाय आणि कधी घडलाय?
नमस्कार, मी खळद सरपंच. आमच्या खळद हद्दीमध्ये रासकरमळा शा रासकरमळा शाळेमध्ये आज पहाटे पाच साडेपाचच्या दरम्यान हा टेम्पो शाळेच्या भिंती भिंत तोडून शाळेत घुसलाय. पूर्ण आमच्या शाळेचं नुकसान दहा ते पंधरा लाख लाखापर्यंत नुकसान झाले. आम्ही वारंवार नॅशनल हायवेच्या लोकांना सांगूनही त्यांनी आमच्या आमच्याकडे दखल घेतली नाही. आमच्या शा म्हणजे मागणीची दखल घेतली नाही. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की शाळेकरता आम्हाला काहीतरी तुम्ही कंपाऊंड, सुरक्षा भिंती वगैरे करून द्या, तरी त्यांनी आमची काही दखल घेतली नाही.
प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.